एमआयएम खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या अहिल्यानगर इथल्या सभेला सशर्त परवानगी देण्यात आली आहे. विविध अटी शर्थींसह ओवैसींच्या सभेला पोलिसांनी ही परवानगी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर इथं ओवैसींची ही सभा आयोजित करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात काल घडलेल्या प्रकारानंतर या सभेबाबत परवानगी मिळते की नाही याबाबत साशंकता होती. मात्र चिथावणीखोर वक्तव्य टाळण्यासह विविध अटींसह ओवैसींच्या सभेला ही परवानगी देण्यात आली आहे.
अटी शर्ती घालून ही परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यांना आम्ही नोटीस पण सर्व करणार आहोत. पूर्वीचे जे काही रेकॉर्ड आहेत, त्यांनी जे ते वक्तव्य करतात, तर त्या संबंधामध्ये आम्ही त्यांना काही म्हणजे त्यामध्ये नोटीसमध्ये पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जे एक धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्यांनी करू नये, अशा पद्धतीच्या ज्या काही कंडिशन्स त्यामध्ये आम्ही टाकलेल्या आहेत.
तर सभास्थळावरून याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
अहिल्यानगरच्या मुकुंदनगर भागात असलेल्या सीआयबी मैदानावर आज एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांची सभा पार पडणार आहे. या सभेचं कारण आहे आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि प्रामुख्याने अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक हे या सभेचं कारण आहे. आणि या पार्श्वभूमीवर सध्या जय्यत तयारी या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. स्टेज देखील अंतिम टप्प्यात आलेला आहे, खुर्च्या लावण्याचं काम सुरू आहे. एकूणच आज ही सभा होणार आहे आणि काल जी अहिल्यानगर शहरामध्ये घटना घडलेली आहे, मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यानंतर रास्ता रोको झाला, पोलिसांनी लाठीचार्ज करून तो जो मॉब होता त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून तणाव निर्माण झालेला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज ही सभा देखील होतीये, याच्याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे.
जातीवाद करायचा, ध्रुवीकरण करायचा, या गोष्टीवर या गोष्टीला थोडं हायलाईट करण्यासाठी का आणि त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी ही सभा आयोजन करण्यात आली आहे. दुसरी गोष्ट तर काल ज्या गोष्टी घडल्या तर ती जी गोष्ट आहे ती असद साहेबांची सभा होऊ नये म्हणून असा काही षंढ लोकांनी हा षडयंत्र रचलेला आहे का जेणेकरून त्यांना माहिती आहे की मुस्लिम समाजाला जर डिवचायचं असेल किंवा त्यांना रस्त्यावर आणायचं असेल तर एकच विषय आहे का मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा नावाचा वापर करावा आणि तेच त्यांनी काल करण्याचा प्रयत्न केला.
आज संध्याकाळी सभेमध्ये असदुद्दीन ओवैसी नेमकं काय बोलतात याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. लैलेश बारगजे, झी चोवीस तास, अहिल्यानगर.
Zee चोवीस तास.